jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेतजमीन नावावर करून देण्याच्या कारणावरून वडिलांना मारहाण करून त्यांच्या मृत्यूस कारण ठरलेला आरोपी अनिल कोळगे यास पोलिसांनी सापळा लावून अटक केलंय. आरोपीने गणपत कोळगे यांनी शेतजमीन नावावर करून देण्याच्या वादावरून लाकडी काठीने मारहाण केली, त्यात त्यांचा मृत्यू झाला. जेव्हापासून आरोपी फरार होता, काल तो अस्तागाव फाटा परिसरात येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक सोपान काकड, पोलीस कर्मचारी विनोद गंभीरे यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने सापळा लावून त्यास अटक केलंय. कनगर येथे दोन हजार सोळा मध्ये एका दुकानाची भिंत फोडून मोबाईल, एल सी डी व रोख रक्कम चोरी करणाऱ्या एका आरोपी विरोधात दोषारोप सिद्ध झाल्याने राहुरी न्यायालयाने चौतीस दिवसांचा कारावास व दोन हजारांच्या दंडाची शिक्षा सुनावली आहे. भालचंद्र उर्फ भालू भास्कर दिवे असे आरोपीचे नाव आहे. कनगर येथे गणेश बाळासाहेब जाधव यांच्या दुकानाची भिंत फोडून मोबाईल, एल सी डी व रोख रक्कम असा सदतीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल चोरी झाला होता. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी दिवे याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. भरधाव वेगातील चारचाकी वाहनाने दुचाकीला जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवरील तरुणाचा मृत्यू झाला. नगर पाथर्डी रोडवरील सोनेवाडी गावाच्या शिवारात ब्लॉकच्या कारखान्याजवळ गुरुवारी रात्री दहाच्या सुमारास ही घटना घडली. आकाश संजय कुमटकर असे अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. आकाशच्या भाऊ सचिन संजय कुमटकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आकाश हा नगरच्या एम I D C कंपनीमध्ये कामाला होता. अपघातानंतर वाहन चालक वाहनासह पसार झाला. ahmednagar कोपरगाव राष्ट्रीय महामार्गाचे रखडलेले काम जलद गतीने करावे या मागणीसाठी शिवसेना पक्षातर्फे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या नेतृत्वाखाली येत्या गुरुवारी सकाळी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर ahmednagar मनमाड रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन होणार आहे. महायुती सरकारचा लोककल्याणकारी अर्थसंकल्प शेतकरी, महिला आणि युवक यांच्या उत्कर्षाचा आहे. गायीच्या दुधाकरिता पाच रुपयांच्या अनुदानासह महिलांना प्रोत्साहन, युवकांना संधी आणि वारकरी बांधवांना सामाजिक सुविधा देणाऱ्या अर्थसंकल्पातून सामाजिक उत्कर्ष साध्य करण्याचा प्रयत्न यशस्वी होईल. नेवासे येथे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिराचा विकास आराखडा तयार करण्याच्या निर्णयाचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वागत केले आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. क्षमतेपेक्षा जास्त जनावरे दाटीवाटीने जखडून बांधून त्यांची अवैधपणे वाहतूक करणारा आयशर टेम्पो नगर तालुका पोलिसांच्या पथकाने नगर दौंड रोडवर खंडाळा गावच्या शिवारात बुधवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास पकडला. या टेम्पोतून दहा जनावरांची सुटका करण्यात आली असून टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी टेम्पो चालकाला याबाबत विचारणा केली असता तो समर्पक उत्तर देऊ शकला नाही. पोलिसांनी जनावरांसह टेम्पो पोलीस ठाण्यात नेला. तेथे टेम्पो चालक अर्शद शेख याच्या विरोधात प्राण्यांना निर्दयतेने वागणूक प्रतिबंधक कायदा एकोणीसशे साठ चे कलम अकरा नवे गुन्हा दाखल करण्यात आलाय. आषाढी एकादशीला माळीवाडा बस स्थानकातून बस गाड्या सोडण्यात याव्या याबाबत मनसेचे विभाग नियंत्रण यांना निवेदन देण्यात आले होते. आषाढी एकादशीला राज्यभरातून लाखो भाविक पंढरपूरला जातात. मात्र डी एस पी चौक ते पत्रकार चौक या रस्त्याची दुरुस्तीचे काम चालू असल्यामुळे पोलीस अधीक्षक साहेबांनी आदेश काढून या मार्गावरील वाहतूक काही दिवसांसाठी बंद करण्यात आली आहे. त्यामुळे तारकपूर बस स्थानकाकडे जाण्या येण्यासाठी गैरसोय होऊ शकते. त्यामुळे वारकऱ्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून यावेळी माळीवाडा बस स्थानक कोणत्याही गावावरून आले तरी त्यांना सोयीस्कर पडेल, त्यामुळे माळीवाडा बस स्थानक येथून गाड्या सोडण्यात याव्या असे निवेदन देण्यात आले. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर पडेगाव रस्त्यावरील कालभैरवनाथ मंदिराच्या रोड लगत अंधारात दबा धरून बसलेल्या दरोडेखोरांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केलं असून त्यांच्याकडून चार लाख सत्तावीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. स्वरूप उर्फ गुंड्या डिस्चार्ज काळे, दर्या बरांड्या भोसले, आबज्या महादू भोसले, कुलत्या बंडू भोसले यांना ताब्यात घेतलं असून रवी उर्फ रवींद्र मुबारक भोसले, सोहेल पठाण हे दोघे अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेत. माणिक दौंडी घाटात टेम्पोवर दगडफेक करून लूट केल्याचा गुन्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाथर्डी धामणगाव देवी रस्त्यावरील वनदेव डोंगरातून तिघे जणांना जेरबंद केलाय. त्यांच्याकडून मोटारसायकलीसह एक लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. अक्षय अशोक डमाळे, रोहित उर्फ भैया रमेश काळे, अभिषेक सीताराम पवार व एका विधी संघर्षिक बालकाचा आरोपीत समावेश आहे. याबाबत पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय.
पैसे देण्याच्या कारणावरून अमोल रेवडकर व आशिष खांबट यांना महेश बाळासाहेब काटे राहणार आखेगाव याने काहीतरी धारदार शस्त्राने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास हॉटेल राजयोग समोर पाथर्डी येथे शेवगाव रस्त्यावर घडली. याबाबत पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. महेश काटे याला अटक करून न्यायालयासमोर हजर केलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.